मुंबईकरांची चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण मुंबईकरांचा प्रवास आता महागणार आहे. रिक्षा आणि टॅक्सी भाडेवाढ होण्याची शक्यता आहे. टॅक्सीसाठी चार रुपये तर रिक्षासाठी दोन रुपये भाडेवाढ होऊ शकते, तशा पद्धतीची मागणी करण्यात आली आहे. मुंबईतील टॅक्सीमेन्स आणि रिक्षामेन्स युनियन भाडेवाढीचा हा प्रस्ताव देणार आहेत असं समजतंय. परिवहन आयुक्तांना हा रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढी संदर्भातला प्रस्ताव दिला जाणार आहे. खटुआ समितीच्या भाडेवाढीच्या सूत्राचं कारण देत ही मागणी करण्यात आलेली आहे. जर ही मागणी मान्य झाली या युनियन्सची तर मुंबईकरांच्या मात्र खिशावर थेट परिणाम होणार आहे. प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊयात. धनंजय, काय नेमकी मागणी केलेली आहे युनियन्सकडून आणि सामान्यांच्या खिशावर त्याचा कसा पद्धतीचा परिणाम होऊ शकतो?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर मुंबईमधील जे टॅक्सी आणि रिक्षा चालक आहेत यांच्या संघटनांनी भाडेवाढीची मागणी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार बावीस साली देखील अशीच मागणी करण्यात आली होती. त्यानंतर रिक्षाचं भाडं जे आहे ते अठरा रुपयावरून बावीस रुपये करण्यात आलं होतं. तर दुसरीकडे जर पाहिलं तर टॅक्सीचं भाडं हे पंचवीस वरून अठ्ठावीस रुपये जे आहे ते करण्यात आलं होतं.
हम्म.
मात्र पुन्हा एकदा कोरोना काळानंतर अद्यापही परिस्थिती सुधारलेली नाहीये. यामुळे होणारं नुकसान, इंधनाचं वाढणारे दर, मेंटेनन्सचा खर्च असे अनेक जे आहेत ते यामध्ये त्यामुळे रिक्षा टॅक्सी चालकांना जे आहे ते परवडत नाहीये. त्यामुळे पुन्हा भाडे वाढ जी आहे ती करण्यात यावी अशी मागणी संघटनेकडून करण्यात येते.
हम्म.
आपण जर पाहिलं तर आत्ताची जी मागणी आहे यामध्ये रिक्षाचं भाडं जे आहे ते बावीस रुपयावरून पंचवीस करण्यात यावं आणि टॅक्सीचं भाडं जे आहे ते पंचवीस वरून अठ्ठावीस रुपये जे आहे ते सॉरी अठ्ठावीस वरून बत्तीस रुपये करण्यात यावं अशी मागणी जी आहे ती या संघटनेची असलेली पाहायला मिळते.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता ह्या सगळ्या संदर्भात ते परिवहन आयुक्तांना भेट घेणार आहेत, त्यांची शिफारस करणार आहे, त्यांचं प्रस्तावपत्र जे आहे ते आयुक्तांना देणार आहे.
जी
त्यामुळे येत्या काळात भाडं वाढणार का आणि जर भाडं वाढलं तर मुंबईकरांच्या खिशावर त्याचा भार जो आहे तो देखील वाढलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी
रिद्धी.
निश्चित. धनंजय, तुम्ही आमचे आमच्याशी असे जोडलेले राहा. सध्या मुंबई टॅक्सीमेन्स युनियनचे ए एल क्वाड्रोस सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूयात. स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. सर, काय नेमकी मागणी आहे तुमची या संदर्भातली? भाडेवाढ करण्याची मागणी तुम्ही करताय असं समजतंय.
आम्ही गेल्या याच्यामध्ये अठ्ठावीस रुपये होता, आता कॉस्ट ऑफ लिव्हिंग आणि कॉस्ट ऑफ मेंटेनन्स आजी कमी चिकार वाढ झालेली आहे, त्यामुळे आम्ही चार रुपयाची वाढ आम्ही मागितलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
तर ते त्याच्यामध्ये इव्हन तीस रुपये केला तर सुद्धा अराउंड फिगर म्हणजे दोन रुपयाची सुट्ट्या वगैरे आज मिळत नाही, तर तीस रुपये केलं तर सुद्धा आम्ही त्याला मंजूर करू शकतो.
हम्म. बर, धन्यवाद तुम्ही ही प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी सर. आणि धनंजय, तुम्हालाही धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.